गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे रविवार 22 डिसेंबर 2024, सप्तमी आहे. मार्गशीर्ष कृष्ण पक्ष सप्तमी, शके 1946. हे बा, आज पक्षी सगळे बसलेत आपल्या अगदी जवळ बसलेले आहेत, म्हणून लगेच दिसल्या दिसल्या काढायला घेतल्या. सगळे सीगल आहेत. पिल्ल दिसत आहेत का ग? छोटी, अगदी छोटी नाही ना? म्हणजे अजून पिल्ल बाहेर आलेली नाहीयेत अंड्यातून. इथं येऊन ते अंडी टाकण्याचंच काम करतात. आणि नवीन पिल्ल, काही महिन्यांची, 2-3 महिन्यांची पिल्ल.
पोहतायत ते, पोहतायत. किती पोहतायत बघ ना.
हा,
आंघोळी झाल्या त्यांच्या.
2-3 महिन्याची पिल्ल सायबेरिया 4000 किलोमीटर क्रॉस करून जातात आणि फक्त 40 दिवसात.
वाव.
उडताय का? लाटा फुटतायत.
बघितलं ना? हो, थोड्याशा. वाव.
हा, छोटीशी नाही दिसत, पण टीव्हीवर पाहिलं मी, एवढा मोठं नाही दिसत ते. प्रत्यक्ष डोळ्याला जेवढं दिसतं तेवढं नाही दिसत. तिकडची बाजू कशी
बोट निघाली.
धुक्याचीच आहे.
बोट निघाली.
बोट निघाली बघा. डॉल्फिन दाखवण्याकरता बोट निघाली. आणि मस्त धुकं आहे, छान दिसतो त्या बाजूचा सीन, खूपच छान दिसतो. अरे टू व्हीलर वरनं 12-15 जण आलेत. म्हणलं लोकल तर दिसेना.
हा आला बघ आपला
गणेश.
गणेश. हो. ही गाडी घेतली ना गणेशने.
हो, पण दुसरे येऊ शकतात, बाहेरूनही येऊ शकतात.
नाही, गणेशच होता. थार. नेहमी टू व्हीलर वर नाही येतात, आज का फोर व्हीलरनी गेले माहित नाही. जिमला जातो ना रोज दापोलीला.
थंडी असेल म्हणून चला.
माझ्या मित्राचा, इथल्या मित्राचा पुतण्या आहे. रोज इथनं 15 किलोमीटर वर जिमला जातो. <laughs> नित्य नियमाने गेले 2 वर्ष जातोय. रोज टू व्हीलरनी जातात, आज गाडीने गेलाय. मच्छी नाही, बोटी आल्याच नाहीयेत. <laughs> अजिबात मच्छी नाही. काय मिळालं नाही तर ते तरी काय करणार. आत गेल्यात पार आत. आत गेल्यानंतर जेव्हा मच्छी पोट भरून मिळेल तेव्हाच ते परत येतील. चला, सीगल परत एकदा बघा अँड बाय, सी you. रविवारचा दिवस एन्जॉय करा मस्तपैकी. Bye bye, good day.
सूर्य उगवला.
सूर्य उगवला आत्ता. नाही दिसणार याच्यात,
वरती घे. त्याला वरती
नाही दिसणार तरी, वरती धरलं तरी नाही दिसणार.
उभा राहिला. छान दिसतो.
हो, दिसायला छान दिसतोय. चलो बाय.